सर्व शाळांनी शासनाच्या अमृतवेल आपल्या दारी योजनेचा लाभ घेत बालवयात वृक्षारोपणाचे संस्कार रुजवावे. सुरेंद्र सिंग पाटील, साळशिंगी, तालुका बोदवड, जिल्हा जळगाव येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक Narendra Chaudhari sir, Imam Gawali sir, Shailendra Ahire sir, Nilesh Mahajan sir, Pritam Nangar sir, Vandana Chaudhari madam, Deshpande madam, Pooja Kangane madam शिक्षकांनी आपल्या शाळेतील स्वच्छ व सुंदर दिसण्यासाठी स्वखर्चाने आपल्या पसंतीचे झाडे लावून त्यांचे संगोपन करून छान प्रकारे विद्यार्थ्यांमार्फत वाढवलेली आहेत. त्याचे पोस्ट त्यांनी फेसबुकवर सुद्धा टाकलेली आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
मी पर्यावरण जागर प्रतिष्ठान संचालक पर्यावरण जागर सुरेंद्र सिंग पाटील. आज मला इमाम भाऊने फेसबुकवर पोस्ट टाकलेली होती आपल्या साळशिंगी शाळेची. साळशिंगी गाव छोटं असताना, शाळा छोटी असताना इमाम भाऊंनी जे वृक्षारोपण केलेलं आहे, वृक्षारोपणाला जरी मार्क कमी असले शासनाचे तरीसुद्धा ते वृक्षारोपण बघूनच माणूस फ्रेश होत असतो. कारण हे धरतीचे वे- ध धरती मातेला आवश्यक असणारं वृक्षदेवतेची स्थापना त्यांनी केलेली आहे. बालवयातच हे संस्कार वृक्षारोपणाचे रुजतात. त्यासाठी शासनाने अमृतवेल आपल्या दारी ही स- ही स्कीम शाळेकरता काढलेली आहे. परंतु त्या शाळेचा काही काही शाळा त्याचा फायदा घेतात, काही नाही घेत. परंतु सरांनी ते न घेता वेगवेगळ्या प्रकारची झाडे बाहेरून विकत घेऊन संपूर्ण स्टॉफने झाडे लावलेले आहेत व लहान मुलां चौथीपर्यंत, पहिली ते सातवीपर्यंतच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना वृक्षारोपण ते एक दिवस त्याच्यातला काढून त्या त्यांना पाणी मारणे, साफसफाई करणे, पर्यावरणाच्या दृष्टीने फार उपयुक्त काम सर आणि त्यांचा स्टॉफ करत आहे.
सातवी.
तरी मी प्रत्येकाला विनंती करतो, आता आपल्या इथे गणेशजी बसल्या, ती स्थापना झालेली आहे आपल्या गावात किंवा आपल्या घरी, विद्यार्थ्यांच्या घरी पण आहे. प्रत्येक सुखकर्ता दुःखहर्ता गणेशजी म्हटलेलं आहे. सुखकर्ता दुःखकर्ता गणेशजी म्हणजे आता कालही समजा ऋषीपंचमी होती, गणेशजीचं पूजन करून सप्त ऋषींची पूजा केली. ऋषीपंचमी हा सण शक्यतो पाप धुण्याकरता महिला आंघ आंघोळ करतात. आमच्या आमच्या हातून काही चूक झाली असेल तर माफी मागत असतात. तर आपली चूक चूक म्हणजे आपल्याला ज्या धरती मातेवर आपण जन्मतो तिचंच नुकसान लोकांनी केलेलं आहे. म्हणजे त्याला छेडछाड करून काही कारणानिमित्त वृक्षांची निसर्ग निर्मित साधन संपत्ती कमी झालेली आहे.
ती पूर्ण होण्याच्या दृष्टीने म्हणजे निसर्ग मातेला आपल्याला झाड म्हणजे एक झाड तरी लावलं पाहिजे प्रत्येक विद्यार्थ्याने, घरी सुद्धा लावायला सांगायला पाहिजे. गणपती आता बसलेले आहेत, गणपतीच्या पुढे आपल्या विद्यार्थ्यांनी त्याचा बोध घ्यावा. पाच फळं आपण ठेवलेले आहेत, पाच फळं आपण ठेव विकत आणून ठेवलेले हलक्या क्वालिटीचे फळं आणत असतो, तरी आपल्या इथे जागा असेल किंवा शेतामध्ये जिथेही जागा असेल तिथे पाच फळं लावून देवालाही चांगला नैवेद्य आणि आपल्या तब्येतीलाही चांगला फायदेशीर राहील. सध्या आपल्या देशामध्ये दे पूर्ण देशातच आहे अनेक संकटांना आपल्याला तोंड द्यावं लागत आहे. अनेक भूकंप भूकंप होतात, पान ढगफुटी होते, त्याच्याने घर घरदारं वाहतात. आता कोरोनासारखं संकट आलं होतं, आपल्याला घरामध्ये थांबावं लागलं. कारण काय तर आपण कृत्रिम श्वासात बसावं लागलं, नैसर्गिक हवा सोडून दिली. नैसर्गिक नैसर्गिक हवेकरता निसर्गाची जी संपत्ती आहे तिला आपण पुनर्स्थापन करतो, पण तरी म्हणजे शेवटी कसं असतं, निसर्ग स्थापन करून ते पूर्ण आपण ऑक्सिजन मिळवण्याचा प्रयत्न करावा, ही विनंती. सगळ्या लहान मुलं बाळांनी प्रत्येकाच्या घरी फळांच्या झाडांची मागणी करायची किंवा ऑक्सिजनयुक्त झाडं एक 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 कमीत कमी एक झाड लावा. एक पेड माँ के लिए ही स्कीम सुरू आहे, योजना प्रधानमंत्रीजींनी काढलेली होती, आहे म्हणजे काढलेली, त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्या आणि आपल्या आपल्या येणाऱ्या पिढीला, आपल्याला स्वतःला निरोगी, आपल्याबरोबर इतरांना व आपल्याला स्वतः निरोगी व सुरक्षित आयुष्य देण्याकरता वृक्षारोपणाचे वृक्षारोपण प्रत्येकाने करावे. जय.